पण वैभव नाईकांनी देखील आता मला असं वाटतं की वैभव नाईकांनी सुद्धा शांत डोकं ठेवून, माझे मित्र आहेत ते, कॉलेजला माझा मित्र होता तो, म्हणजे मी आणि ते कोल्हापूरला एकत्र होतो, त्यांनी शांत विचार केला पाहिजे. सगळी मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत ती यायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
ते निलेश राणे
मी सांगितलं आमंत्रण पण निमंत्रण पण काय म्हणायचं ते म्हणा.
निलेश राणे असताना शिंदे सेनेमध्ये येतील.
बघा, निलेश राणे मी जे ओळखतो त्यांना आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी जी काही स्वतःमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यातला एक भाग आहे वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करतात. मी त्यांच्या पश्चात सांगतो, त्यांना विचारा कधी चला. तुम्ही फक्त मध्येच काय गडबड नाही केली तर ते 100% समजून घेतील आणि पक्षवाढीसाठी वैभव नाईकांना सोबत घेतील. आता यायचं नाही की यायचं, वैभव नाईकांनी निर्णय घेतला पाहिजे. मग तुम्ही मध्यस्थी करा कोणीतरी.